Balaji T V channel, अध्यात्मिक विचारधारा.
यदक्षरमनाख्येयम आनंदमज केवलम श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातम दैवतमाश्रये. सद्गुरू श्री nivrutinath maharaj जे या वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक आहेत, ज्यांनी कलियुगातल्या सर्वसामान्य स्त्री पुरुषांच्या उद्धाराच्या तळमळीने जो विचार सनकादिकांपासून अधिक व्यापकतेनं आला तो विचार घेऊन श्री गुरु गहिनीनाथांची जी आंतरिक इच्छा आहे ती पूर्ण करण्याकरता वारकरी संप्रदाय अर्थात भागवत संप्रदायाच्या रचनेच्या दृष्टीने, त्याच्या एकसंघ स्वरूपाच्या विस्तारीकरणाच्या दृष्टीने जो ज्ञानदेवांकरवी पाया रचला त्यांचा हा पालखी सोहळा गेल्या चार दिवसापासून प्रारंभित झाला आहे. साधारणतः एकशे पंच्याऐंशी ते दोनशे वर्षाची असणारी सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पायीवारीची ही परंपरा आहे. अगदी ब्रिटिश काळात, प्लेगच्या काळात सुद्धा, अगदी त्यावेळच्या कलेक्टरने बंदी आणलेली असताना सुद्धा जीवावर उदार होऊन गळ्यात निवृत्तीनाथांच्या पादुका घेऊन त्यावेळच्या पुजाऱ्यांनी ही वारी तशीच अबाधित अखंडित ठेवली आहे. कारण वारी हे व्रत आहे, वारी ही उपासना आहे, वारी ही परंपरा आहे. माझ्या वडिलांची मिरासिगा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी, ही तुकोबारायांची भाषा आहे. वारी हा वारकऱ्याचा श्वास प्रश्वास आहे. वारीच्या आनंदाकरता आपला जीव ओवाळून टाकण्याची वारकऱ्याची तयारी आहे. कारण प्राणप्रिय असणारा भगवान श्री विठ्ठल जे या संप्रदायाचं मुख्य आराध्य आहे, उगवले बिंब अद्वय स्वयंभ नाम हे सुलभ विठ्ठलराज असं वर्णन nivrutinath maharaj करतात. हे स्वयंभ स्वरूप आहे. भगवंताचे अनेक अवतार आहेत. ह्या सगळ्या अवतारांचं मूळ हे या पांडुरंग अवतारात आहे. इतर अवतार आहेत आणि हा अवताराची राशी आहे. याच्यापासून अनेक अवतारांची निर्मिती आहे. हा या सगळ्यांचं परब्रह्मलिंग स्वरूप आहे असं श्रीमद जगद्गुरू आद्य शंकराचार्य हे वर्णन करतात. भगवान पांडुरंगराय परमात्मा पंढरीश, रुक्मिणी प्राणसंजीवन, pandharpur निवासी, पुंडलिक वरदा अशा वेगवेगळ्या नावानं ओळखला जातो. विदाज्ञानेन ठान शून्यान लाती गृह्णाती प्रीतिती इति स विठ्ठलः. याचा अर्थच आहे की जे ज्ञानविहीन आहेत, अज्ञानी आहेत, नुसतेच अज्ञानी ज्यांना हित अहित काहीच कळत नाहीत, अत्यंत मूर्ख आहेत, अशांना सुद्धा जो आपल्या जवळ घेतो, जग ज्याला जवळ घ्यायला तयार नाही त्याला जवळ घेतो, आपलं म्हणतो, त्याचा स्वीकार करतो, त्याच्यावर प्रेम करतो आणि त्याला आपल्यामध्ये आपल्या स्वरूपात एकरूप करून टाकून आपल्या शुद्ध प्रेमाचा अनुभव देतो, तो हा विठ्ठल. वि म्हणजे विनितेचा पुत्र गरुड, त्याचा ठोबा म्हणजे वाहन करणारा तो विठोबा असंही वर्णन केलं आहे. विटेवर उभा असणारा तो वि विठ्ठल असंही वर्णन आहे. वित्स्थला म्हणजे जो स्थल म्हणजे जागेचा, अंतःकरणाचा वेध घेतो, विद म्हणजे वेधून घेतो असाही विठ्ठल. अशा वेगवेगळ्या अर्थानं विठ्ठल या शब्दाचा विचार होतो. विठ्ठल हे असं दैवत आहे की ज्या विठ्ठल स्वरूपामध्ये भगवंतानं सर्वांना आपलं केलं आहे, तिथे कुणात कुठलाही प्रकारचा द्वैतभाव ठेवलेला नाही. इतर अवतारामध्ये भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी असा भेद आहे. सज्जनांचं रक्षण, दुर्जनांचा नाश, धर्माची गुढी उभवणं आणि अधर्माची लिहिली फाडी असा असणारा भगवंताचा व्यवहार इतर अवतारात आहे. मग ते मत्स्य, कूर्म, नरसिंह, वामन, वराह इत्यादी कुठलेही असो, पण हा विठ्ठल हे असं स्वरूप आहे जिथं कसलं युद्ध नाही. ही ध्यानमग्न असणारी योग मूर्ती आहे. महायोगपीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम असं पांडुरंगाचं वर्णन सशा श्री श्रीमद आद्य शंकराचार्यांनी केलं आहे. हे करण्यामागे भावनाच ही आहे की या विठ्ठलासारखं दुसरं दैवत या त्रिभुवनात या कलियुगात दुसरं नाही हे सांगणं आहे. आणि म्हणून कलिपरत्वे कलियुगाच्या सामान्य जीवाच्या उद्धाराकरता महत्त्वाचं असणारं दैवत एकच देव, तो म्हणजे भगवान श्री विठ्ठल असं सांगत सद्गुरू श्री निवृत्तीनाथांना गहिनीनाथ महाराजांनी या युगातलं युगदैवत या ठिकाणी सांगितलं. आणि त्यामुळे या देवतेकडे या संपूर्ण समाजाला नेण्याचा प्रयत्न करीत निवृत्तीनाथांनी पंढरीच्याकडे या सगळ्या स्थानीय जनतेचा, महाराष्ट्रातील, भारतातील, जगातील समाजाचा आणि केंद्रबिंदू pandharpur करून मोर्चा तिकडे वळवला. आणि म्हणूनच एका ठिकाणी संत म्हणतात, वेढा वेढा रे पंढरी, मोर्चे लावा भीमातिरी. की अरे पंढरीला वेढा घाला, मोर्चे लावा, कारण आपल्याला हा पांडुरंग परमात्मा आपलासा करायचा आहे, मिळवायचा आहे, तो आपला झाला पाहिजे, त्याच्यावर आपला अधिकार आहे, कारण आपल्याला त्याच्याशिवाय आणि त्याला आपल्याशिवाय दुसरं कोणी नाही. या जाणीवेतून वारकरी पंढरीच्या दिशेनं जात असतो. म्हणून दोघांचंही, भक्ताचं भगवंतावर आणि भगवंताचं भक्तावर विशेष प्रेम या ठिकाणी प्रकट होतं. आणि म्हणूनच पंढरीची वारी हे व्रत सगळ्यांच्या जीवनाचा, या वारकऱ्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत, ही भावना संतांच्या हृदयाची घेऊन वारकरीसुद्धा त्याच निष्ठेनं वारी करता निघतो. ती वारी सद्गुरू श्री निवृत्तीनाथांच्या बरोबर, संतांच्या बरोबर, कारण संतांसवे वसता योगज्ञानी पैसता गुरुचरण उपासिता वैराग्येसी हे येत असते. पैसता व्यापक विचार, व्यापक दृष्टी संत संगतीत प्राप्त होते. आणि निवृत्तीनाथ तर हे आदिगुरु आहेत. भगवान शिवांचा अवतार म्हणून निवृत्तीनाथांकडे बघितलं जातं. विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्तीदातारू किंवा सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्तीदातार असं निवृत्तीनाथांचं वर्णन आहे. साहजिक भगवान भोलेनाथ जसे सगळ्यांचे आहेत, भूत वेताळ प्रेत पिशाच देव दानव सगळ्यांना ते आपलेसे वाटतात, तसे निवृत्तीनाथ सगळ्यांचे आहेत. आपण बघाल माऊलीच्या सोहळ्यामध्ये अडीचशेहून अधिक दिंड्या आहेत. निवृत्तीनाथांबरोबरही यंदा चोपन्नच्या पेक्षा जास्त दिंड्या नोंदवलेल्या आहेत आणि जवळजवळ सहा दिंड्या न नोंदवल्या म्हणजे साठ दिंड्या चालतात.
पण त्याबरोबर या दिंडीतल्या पंचवीस तीस हजाराच्या समाजाव्यतिरिक्त दुपटीनं म्हणजे आत्ताच nashik जिल्ह्यात जवळजवळ तीस ते पस्तीस हजाराचा समाज हा वै मोकळा चालतो. याचा अर्थ तो दिंडीत कुणा समूहात चालत नाही, भिशी भरून चालत नाही, आपलं सामान आपल्या डोक्यावर पाठीवर घेऊन तो चालतो. मुखानं निवृत्तीनाथांचं भगवंताचं भजन करीत चालतो. जी मिळेल ती सोय, ती सुविधा मानतो. तो अवस्थेला किंमत देतो, व्यवस्थेला किंमत देत नाही. वारकऱ्याचं हे वैशिष्ट्य आहे. सोयी सुविधा पाहून जाणारा वारकरी नसतो, तो हौशी प्रवासी असतो, तो पर्यटक असतो. वारकरी म्हणजे पर्यटक नाही, वारी म्हणजे पर्यटनाचं स्थान नाही, वारी ही उपासना आहे. तो काही तात्पुरता असणारा एखादा इव्हेंट नाही. दुर्दैवानं त्याला जर तसं स्वरूप येत असेल तर ते स्वरूप लवकरात लवकर बदललं गेलं पाहिजे अशी भावना निश्चित आहे. आणि म्हणूनच वारीचा विचार करताना वारीच्या पारंपरिक स्वरूपाचा निश्चित आणि आग्रहानं विचार केला पाहिजे असं वाटतं.